विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओद्वारे नांदेड जिल्हा पोलीस दलाची जी निवड यादी आलेली, फायनल कट ऑफ कसा गेलेला आहे आपण तो पाहूयात. या ठिकाणी एस सी कास्टचं दिलेलं आहे, अनुसूचित जाती याच्या ज्या जागा होत्या नन जनरल या ठिकाणी लागलेलं आहे. जनरल पंधरा एकशे अठ्ठावीसवर लागलेलं आहे. त्यानंतर फिमेलचं पाहूया. त्यानंतर जे फिमेलचं लागलेलं आहे एकशे चौदा, एकशे चौदावर फिमेलचं लागलेलं आहे. त्यानंतर पुढचं पाहूयात. त्यानंतर विमुक्त जाती V J A, V J general लागलं एकशे पंचवीस, फिमेल लागलं पंच्याण्णव. त्यानंतर N T B, N T B general लागलेलं आहे एकशे एकोणतीस जनरल, फिमेल फिमेल तीन एकशे अठरा. त्यानंतर N T C, N T सीचे या ठिकाणी लागलेलं आहे एकशे पंचवीस आणि फिमेल एकशे पाच. विशेष मागास प्रवर्ग जनरल एकशे तेवीस आणि फिमेल नव्वद. O B C, O B C general छत्तीस नव्वद एकशे सव्वीस फिमेलचं आहे, फिमेल आहे या ठिकाणी अठ्ठेचाळीस सहासष्ट एकशे चौदा. एक सर्व्हिसमॅनचं दिलेलं आहे. त्यानंतर आहे आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एस जनरल आहे एकशे बावीस आणि फिमेलचं आहे त्र्याहत्तर. या ठिकाणी फक्त त्र्याहत्तर मार्कावर निवड झालेली ई डब्ल्यू एस फिमेल फिमेलची. त्यामुळे हा एक कट ऑफ तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने नांदेड जिल्हा पोलीस भरतीचा फायनल कट ऑफ लागलेला आहे. त्र्याहत्तर मार्कावर सुद्धा इथं निवड झालेली आहे. तरीही ही पी डी एफ आपल्याला हवी असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून हे मिळवू शकता. Thank you, धन्यवाद.